नमस्कार, मी अलिशा स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपवासाचे मेदुवडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत हे मेदुवडे तयार होतात. तेलात टाकताच बरोबर हा मेदुवडा फुटत नाही आणि चवीला खूप छान लागतो. तर रेसिपी काय आहे बघून घेऊया. त्याच्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. गॅसचा फ्लेम हा स्लो करायचा आणि याच्यामध्ये मी एक वाटी भगर टाकून घेतलेली आहे. भगर छानपैकी भाजून घ्यायची आहे. आता भगर कशी भाजल्या जाईल हे ओळखण्यासाठी भगरचा कलर पांढरा होण्यास सुरुवात होते. भगर छानपैकी पांढरी झाली का त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही, भगर छान आपली भाजून झाली आहे. त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. गार होण्यासाठी ही भगर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्याच कढईत इथे मी 2 वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणेसुद्धा छानपैकी भाजून घ्यायचेत. साबुदाण्याचा सुद्धा पांढरट कलर होईपर्यंत मीडियम गॅसवरती याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपले साबुदाणेसुद्धा व्यवस्थित असे भाजले गेले आहेत. यालासुद्धा एका प्लेटमध्ये काढून गार करण्यासाठी ठेवायचं. ज्या प्लेटमध्ये मी भगर काढली होती त्याच प्लेटमध्ये मी साबुदाणासुद्धा काढून घेतला आहे गार होण्यासाठी. आता साबुदाणा पूर्णपणे गार झाल्यानंतर भगरसुद्धा छान अशी गार झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आणि याची छानपैकी बारीक पावडर तयार करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने याची छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता गॅसवरती एक पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती एक चमचा जिरं मी त्याच्यात टाकलं. जिरं छानपैकी तडतडल्यानंतर एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची. 2 हिरव्या मिरच्या मी जाड मोठे वाटून घेतलेले आहेत. आता त्याच्यात पाणी घालून घेऊया. इथे मी 2 वाट्या साबुदाणा घेतला होता, तर मी 3 वाटी हे पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. पाणी उकळल्यावरती त्याच्यात मीठ घालायचं चवीनुसार आणि तयार केलेली साबुदाणा आणि भगरची पावडर याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची. आता इथं थोडंसं पाण्याची गरज भासली म्हणून इथे मी अर्धा वाटी पाणी अजून टाकलेलं आहे. छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम हा अगदी स्लोच ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने भगर आणि साबुदाण्याची पावडर छान मिक्स करून घ्यायची. गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि झाकण ठेवून फक्त याला 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे.
हे बघा, छानपैकी हे पीठ कसं फुलून आलेलं आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवायचं. जोपर्यंत हे पीठ गार होते तोपर्यंत चटणीची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजलेले एक वाटी शेंगदाणे, एक चमचा जिरं, त्याच्यानंतर एक हिरवी मिरची. आता इथं हिरवी मिरची तिखट असल्यामुळे मी एकच टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरच्या जास्त घेऊ शकता. चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी टाकून याची बारीकसर पेस्ट तयार करून घ्यायची. गॅसवरती एका छोट्या कढईमध्ये एक पळी तेल टाकलं, त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि ठेचलेली अर्धी हिरवी मिरची टाकलेली आहे. जिरं तडतडल्यावरती चटणी याच्यामध्ये ओतून घ्यायची किंवा याच्यावरती सुद्धा तुम्ही फोडणी दिली तरी चालेल. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आता आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी चवीसाठी खूप छान लागते. आता ह्या ठिकाणी मेदूवड्याचं पीठ हे पूर्णपणे गार झालेलं आहे. त्याला मी एका मोठ्या कुंड्यात काढून घेतलेलं आहे, जेणेकरून मला पीठ मळण्यासाठी सोपं पडेल. आता याच्यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर एक वाटी किंवा अर्धी वाटी तुम्ही दही घालू शकतात. इथे मी 3 बटाटे हातानेच क्रश करून टाकते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे बटाटे किसून पण टाकू शकतात. आता हे सगळं मिश्रण छानपैकी मिसळून घ्यायचं. हाताच्याच मदतीने याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, आता या ठिकाणी हे आपलं हे पीठ व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं. बटाटेसुद्धा छानपैकी याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आता एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे थोडंसं. हे पाणी आपल्या हाताला लावायचं. वडे करताना पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही याच्यामुळे. आता हातावर छोटासा गोळा घ्यायचा, छानपैकी याला असं गोल आकारात वळून घ्यायचं. पाण्याचा बोट लावून याच्यामध्ये छान असं छिद्र करायचं. हे बघा, अशा पद्धतीने. आपला मेदुवडा हा तयार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान गोल आकार आलेला आहे याला.
अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मेदुवडे मी तयार करून घेतलेत. आता याला तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये भरपूर असं तेल गरम करायला ठेवायचं. तेल तापल्यावरती याच्यामध्ये मेदुवडे सोडून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम हा हायच ठेवायचा आहे, कारण मेदुवडे तेलात सोडताच तेलाचं टेम्परेचर हे कमी होऊन जातं. काही मिनिटांसाठी गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि मग लगेच मीडियम करून टाकायचा. आता मेदूवड्याला जास्त हलवत बसायचं नाही सुरुवातीलाच, थोडा वेळ याला तेलातच राहू द्यायचं, मग चमच्याच्या मदतीने याला पलटी करायचं, म्हणजे मेदुवडे खाली चिटकणार नाहीत. अशाच पद्धतीने मी चमच्याच्या मदतीने दोन्ही साईडने मेदुवडे पलटी करून घेतलेत. तुम्ही बघू शकतात मेदुवडे अजिबात तेलामध्ये खाली चिटकलेले नाही आहेत. आता याचा कलर सोनेरी होईपर्यंत याला तेलामध्ये स्लो टू मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. छान असा याचा सोनेरी कलर आलेला आहे. आपले मेदुवडे व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मेदुवडे तळून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम मेदुवडे शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाण्यासाठी खूप छान लागतात. आतून पूर्णपणे हे मेदुवडे शिजलेले आहेत आणि वरून तुम्ही आवाज पण बघू शकता त्याचा किती छान असा कुरकुरीत आलेला आहे. मस्त असे हे खमंग उपवासाचे मेदुवडे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.